श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवतायै नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तं नमामि. ओम रक्तांड रक्तवर्ण पद्मनेत्र स्वास्यवदनं कंठा टोपी माला दंडकमंडलधर हट्यागर रक्षक त्रिगुणरहित त्रैलोक्यपालक विश्वनायक भक्तवत्सल कलियुगे श्री स्वामी समर्थ अवतारधारक पाहि मां पाहि मां पाहि मां. आता करूया प्रार्थना. जय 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 गरणा परात्पर कैवल्य सदना ब्रह्मानंदा वर्या. जय जयाजी पुराण पुरुषा लोकपाला सर्वेशा अनंत ब्रह्मांड दिशा वेदवंद्या जगद्गुरु सुखधाम निवासिया सर्वसाक्षी करुणालया भक्तजनताराया अनंतरूपे नटलाशी. तू अग्नी तू पवन तू आकाश तू जीवन तुझी वसुंधरा पूर्ण चंद्र सूर्य तू चपै तू विष्णू आणि शंकर तू विधाता तू इंद्र अष्टदिपाला दे समग्र तुझ रूपे नटलाशी. करता आणि करविता तूच हवी आणि होता दाता आणि देवविता तू समर्था निश्चय जंगम आणि स्थिर तूच व्यापले समग्र तुझ लागे अधिमत्याग्र खोटे नसे पाहता. असोनिया निर्गुण रूपे नटलासी सगुण ज्ञाता आणि ज्ञान तूच एक विश्वेशा. वेदांचाही तर्क चात्रे शास्त्रातही नावरे विष्णू शंकर एकसरे खुंटीत झाले सर्वही. मी केवळ अल्पमती करू केवी आपली स्तुती. सहस्रमुखी निश्चिती शनला ख्याती वर्णिता दृढ ठेवला चरणी माथा रक्षावे मजसी समर्था कृपा कटाक्ष दीनानाथा दासाकडे पाहावे. आता इतकी प्रार्थना अनाविजे आपल्या मना कृपा समुद्री यामिना आश्रय देई सदैव. पापताप आणि दैन्य सर्व जाऊन निरसून इहलोकी सौख्य देऊन परलोक साधन करवावे. दुस्तर हा भवसागर याचे पावया पहिलं तीर तन्मंतरणी साचार प्राप्त हो मधला ते. आशामणीच्या तृष्णा कल्पना आणि वासना भ्रांती गुणी नाना नवात तुझ्या कृपे. किती वर्णू आपले गुण द्यावे मज सुख साधन अज्ञान तिमणे सोन ज्ञान हृदय प्रडोपे. शांती मनी सदा वसो वृद्धाभिमान नसो सदा समाधान वसो तुझ्या कृपेने अंतरी. भवदुःख हे निरसो तुझ्या भजनी चित्त वसो वृथा विषयांची नसो वासना या मनाते. सदा साधू समागम तुझे भजन उत्तम तेने वा सुगम मृग भवपंथा. व्यवहारी वर्तता नपड भ्रांती चित्ता अंगी नयावी सतता सत्यविजय सर्वदा. आप्तवर्गाचे पोषण न्याय मार्गावलंबन इतके द्यावे वरदान कृपा करुणी समर्था. असून या संसारात प्राशन तव नामामृत प्रपंचाने परमार्थ तिन्ही सुख लागी. करता आणि करविता तूची एक स्वामीनाथा माझ्या ठाई वार्ता मी पणाची नसेची. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.